नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बघा चालू आहे जेवण. अनु बघा काय खाती. अनुसाठी बघा फोडणीचा भात केलता इथं, हे बघा. आणि अनु बसले भात खात. आम्हाला केले बाजरीची भाकर, बेसनची पोळी जेवणासाठी. आणि आजी आली बघा मला सोबतीला, कारण आजी बी गेली देवाला आणि ह्यांनी पण गेल्यात आहे. आणि आणून मी एकट्याच आहे इथं, त्यामुळं गुणमणू कराय म्हणलं संध्याकाळी झोप बीप लागायची नाही, म्हणलं आजीला येतो. म्हणून बघा आजी आली, मग म्हटलं जेवण केलं, भाकरी गरम गरम बाजरीची. आजीला भाकर लागते, आजी भात खात नाही का? खाते भात तो? नाही भात खाते. म्हणलं बाजरीची भाकर करते, चपाती पण तिला आवडत नाही, भाकर आवडते तिला. म्हणलं जेवतो. हे बघा हे अनुसाठी भात केलता, अनु कशी करते तो का खात पण नाही. मला भात नको, मला चा कर म्हणते आता. आता आहे ना त्याचा चा कोणी ठेवलाय तुला? आ हो सांडलं बघ, हो का कसं सांडलं बघ आणून. किती आगावपणा, इतका आगावपणा असावा का अनु? आ येड्यासारखं नाही तीच. उभा राहा, उठ उठ, झाडू आपण. इकडे या अलीकडे, चल. हां बस इथं आणि नीट नीटक्यावाने खावा भाकर ही. नाही खायचंच नाही हिला, आलं झोप आली आता. किती इतका आगावपणा असावा का अनु? आ आ काय आ? काय पाहिजे आता? पाणी. मग उठून प्यायचं. नाही कशी खेळ करते. जेव की तू, जेव, मी जेवती, जेवती मी, जेवतो बघ. हा घेतलंय ताट वाढून बघा इथं, पण जेवायचंय अजून, चालू करायचं जेवायला. मला कसं जेवत जेवत बोलायला येत नाही. म्हणजे काय काय केलं आज आपण जेवणासाठी, खाऊन उठल्यानंतर काय दाखवायचं आणि खायला या संपल्यानंतर म्हणायचं का? म्हणून म्हणलं चला आपण जेवायच्या आधी सगळ्यासनी आधी जेवाय बोलवूया आणि नंतर ना मग आपण जेवूया म्हणलं. लागली पाणी प्यायला. एक घास खाऊस तर हिला पाणी प्यायला लागतं, हाय का नाही त्या? लय म्हणजे लय आगावपणा करते बघा. येळभर आज उड्या मारते त्या कॅमेऱ्याकडूनच, कॅमेरा बसवलाय तिकडे सारखी उड्या मारते. टुई टुई वाजतंय, कोण आलं गेलं का ही बी 17 वेळा जाऊन उभा राहते तिथं. आवाज आला का पळत अजून सांगा येते या, हाय ना. बापूला बोलवून नेते अजून. आता कुठे गेला बापू? आला नाही तुझ्याकडे आता? नाही आहे का नाही? खावा खावा आता, आता खावा. हा नाही जात आता आम्ही कुठं. झोप ती खा, झोपच म्हणते. जेवण करायचं आता, पोट भरून जेवायचं. हिला खायासाठी बाबा मिठाचा फोडणीचा भात केलाय, शेंगदाणं, कांदा, जिरं, हळद टाकून बाबा हिच्यासाठी मिठाचा भात केलाय. बटाटो आवडत नाही तो. हा खावा. छान. तुला खायला आणतो म्हणलं का पप्पाला? फोन केलता ना तू, काय म्हणलं पप्पा? काय आणतो म्हणलं खायला? हा कॅमेऱ्यातनं बोलत होतो तुला वे? काय म्हणत होतं? चॉकलेट आणतो म्हणलं वे. मग तू आणा म्हणले का? 2-4 आणा म्हणले का? काय एक आणाय सांगितलं तू? आ होय, बर. काय बोललो मलाच कळलं नाही. हां, नाही, तिच्यावर कॅमेरा धरला का तशी करते लय वेळ. तिच्यावर कॅमेरा धरायचा नाही, हाय का नाही? खोटं बोलायचं नाही म्हण बरं तू. तू म्हण बरं, कशी म्हणते ग? खोटं बोलायचं नाही म्हण बरं. तू म्हण बरं, तू कशी म्हणते जाऊ बरं. हां, शेंगदाणा खाल्ला. लय भारी बोलते अनु. आजीला तर लय पटतं. आजी तिच्याच तोंडाकडे बघत बसली. बोल नाही आता काय, आहे का नाही? पप्पाला म्हणते काय चाललंय, जाणते माणसासारखं बोलती फोनवर. पप्पा पडला वाळेत का तू पडले? हा, एक दिवस पप्पा नाही तर लगे पप्पा पप्पा करते या. येते लगे पप्पा आता थोड्या वेळात येते की आता. ये तू म्हणले नाही पप्पा लगेच. फोन देत होते तुला बघाय वे आणि मी देत नाही वे. तू देत नाही फोन, पप्पा फोन बघाय देत म्हणते. आता तुला फोन देत नाही वे? होय. तर ह्यांनी गेला ते बघा फोन ठेवून. तुम्हाला दाखवती कुठे गेला. हे बघा, फोन ठेवून गेला तर ह्यांनी. हो बाई, आयफोन. आणि ऑर्डर मला चेक करायला सांगितले ते. आता रात्री, आज रात्री म्हणलं काय काय ऑर्डर येते तेवढ्या ऑर्डर चेक कर. हे मेसेज किती येऊन साठले त्याच्यात, दिसते ते का? हे बघा, इतकं मेसेज येऊन पडले ते. ऑर्डरी पण आले ते. चेक करायचं मेसेज आणि रिप्लाय द्यायचा त्याचा. तुझ्यापाशी बस मी. ह्याला कोड आहे, मला येत नाही कोड काढाय. पप्पाला बघा कुठं फोन ठेवायचा आहे. बघा कुठं फोन ठेवायचा आहे. इथं ठेवायचा आहे, इथं बी ठेवू. दाब देते मला. हां बरं ठेवते. तुझं जेवण झालं तू घेते मी. मग जेवण कर आधी, पाणी सांडल. हिची तशी फोनची सवय भरपूर मोडली बरं का आम्ही. तरी पण बघा आता इथं ठेव म्हणते. दिसला फोन का लगे कसं करते. हात खरकट लावायचं नाही. पप्पाचा फोन आला ना, पप्पा म्हण त्याला हात कोणी लावला होता चिकट, त्याला हात धुवायचा आणि मगच लावायचा काय.
मी असते.
हा, तशी ठेवते तू.
तुझ्यापाशी.
भात सांडलाय माझ्या खाली.
ते माझी.
हा, तुझ्यापाशीच ठेवलाय हो. ठेवलाय का? ठेवलाय का तुझ्यापाशीच? आमची अनु किती गुणाची आहे कमेंटमध्ये सांगा. हुशार आहे का नाही अनु? नसली तर हुशार हुशार नाही म्हणून सांगा. नाही म्हणून सांगा. हुशार आहे का नाही? नाही तू हुशार हाय म्हणायचं. मी गुड गर्ल आहे म्हणायचं. म्हण बर गुड. तू बोलत नाही सांगल तसं, मग तू हुशार नाही म्हणते ते.
गुण किती करतोय. आजी भाकर घे तुला अजून.
ते बी आहे.
अजून ते हाय त्यातलीच ठेवली काढून. पाट भरून खा.
अर्धे पटन उठते.
आ?
अर्धे पटन उठते.
पोळी देऊ तुला? हाय अजून टोपल्यात, घे एवढी खा दे. बेसनची पोळी केली बघा. तिखट केलेलं आहे का आणि पण त्यात तिखट टाकलंय मी. तिखट टाकलंय. खाती का तू? मिठाचा भात केलाय ती खाय नाही आणि तिखट खाती या. लय पोरगी आगाव आहे बरं का, दीदीपेक्षा पण आगाव आहे. दीदी तिखट खात नाही बरी खाते. हो, खाऊ मला चारते. मला सगळंच चारते तू. तिचं म्हणणं मम्मी बसली या, मी एकटीच खाते आहे हाय ना. तसं करायचं नाही. शानी आहे ना तू?
तू खाल्ली?
खाल्ले की. हा.
जेव.
इडी आहे म्हणते ती पुन्हा. शानी मुलगी आहे ना तू? जेव बरं मग पटपट पटपट. एवढा भात संपवला का तू शानी आहे म्हणायचं. लई इडी आहे. हिच्या संग गप्पा मारण्यात काय अर्थ नाही. आज दिवसभर हिच्या संग गप्पा मारते पण हिचं एकच, मम्मी हे असं झालं, मम्मी ते तसं झालं. हिचं मम्मी मम्मी ऐकून ऐकून माझं कान दुखायला लागलं, पण हिचं तोंड दुखून आहे बोलून बोलून. आता कॅमेरा धरला का मग मात्र बोलायची गप होती. गपचूप तिच्यावर कॅमेरा धरायला पाहिजे. ती गप्पा मारते वेळेस लय भारी गप्पा मारणार, लय बोलती, राव रावचं बोलती. तिचा विषय घ्यायचा नाही समजतं तिला. बघा कशी करते. बरं नाही बाई, माझी मी एकटी बोलती इकडं, तुला घेतच नाही मी कॅमेऱ्यात. बस. जेवण करतो आधी. इडी आहे म्हणते ती. सांडला का भात बघ फोनवर तू? इडी कुठली, जरा सुद्धा काय कळत नाही आम्हाला. झालं ना मग जेवा. चला चला जेवा पटापटा पटापटा. भात खायचा, पाणी प्यायचं, तसं हातानं खायचं, असं खायचं. खा. लय लवकर हातानं खायला लागले. तिला दुसऱ्याचा चमचा द्यायचा का? चमचा देऊ? ते का काढाय? हम्म. घ्या चमचा आणि खावा पटापटा पटा आता. तर मित्रांनो, आम्ही बी करतो जेवण, तुम्ही बी या जेवण करायला. आज केलाय बघा फोडणीचा भात, बाजरीची भाकर, बेसनची पोळी. कुणा कुणाला बेसनची पोळी आवडती कमेंटमध्ये सांगा. आमच्या अंकिताला तर आवडतीच आवडती, मला पण आवडती बघा बेसनची पोळी. म्हणून मी केले. भाजीला दुसरं चिरण्या बिरण्यापेक्षा गवारी शेंगाई नीट केलेली फ्रीजमध्ये, पण म्हणलं बेसनची पोळी छान लागेल गरम गरम, म्हणून बेसनची पोळी केली. या सगळेजण जेवायला. चला, गुड नाईट.